नमस्कार, मी सतीश करचन. मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींना एक आनंदाची बातमी आहे की जाहिराती या अपलोड होण्यास सुरुवात झालेल्या आहेत. सर्वांना या भरती प्रक्रियेसाठी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. तर बघा, एकूण ज्या 156 व्यवस्थापना होत्या त्यांच्या ज्या जाहिराती होत्या त्या कालपर्यंत अपलोड झालेल्या होत्या आणि जी आकडेवारी होती ती एकूण 6845, त्यामध्ये मराठी माध्यम, इंग्रजी माध्यमांच्या व्हॅकन्सीज होत्या. तर कोणकोणत्या ज्या आस्थापना आहेत त्या आपण आता बघूया. तर बघा, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिका अशा ज्या कॅटेगरी आहेत या सर्व आस्थापनांच्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या ह्या ज्या काय होत्या जाहिराती आहेत त्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि आज दुपारी तुम्हाला काही ज्या जिल्हा परिषद आहेत त्यापैकी मुख्य म्हणजे सांगली जी जिल्हा परिषद आहे त्यांनी कन्नड माध्यमांसाठी जाहिरात ही प्रसिद्ध केलेली आहे. त्यानंतर मराठी प्लस इंग्लिश याची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि उर्दूची पण जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. तर आपण आता सांगलीची जी जाहिरात आहे इथे तुम्हाला मी वरती देतो, ती तुम्ही एकदा बघून घ्या. तर बघा, <clears throat> यामधून काही जे मुद्दे आहेत ते आपल्या चांगल्यापैकी बऱ्यापैकी लक्षात यायला पाहिजे. आता ही जी सर्व भरती प्रक्रिया चालू झालेली आहे त्यामध्ये त्यांनी गटानुसार तुमचे क्वालिफिकेशन हे तिथे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमचा एकदम जो पॉईंट आहे तो क्लिअर कट करण्यात आलेला आहे. तुम्हाला पहिली ते चौथीच्या वर्गाला जर शिकवायचं असेल तर तुम्हाला TET किंवा CTET paper 1 pass पाहिजे आणि फक्त डिप्लोमा म्हणजे D.Ed वालेच ते अप्लाय करू शकतात, B.Ed साठी त्यांना चान्स नाही आहे. त्यानंतर 6वी ते 8वी यासाठी तुम्हाला डिप्लोमा ग्रॅज्युएशन म्हणजेच D.Ed B.Ed, D.Ed अथवा B.Ed असा जो क्रायटेरिया आहे तो मॅन्डेटरी करण्यात आलेला आहे. CTET paper 2 pass किंवा TET paper 2 pass अशा क्रायटेरिया आहे. त्यानंतर वरच्या वर्गासाठी 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वी या सर्वांची जी डिटेल्स आहे तुम्हाला मी कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता आपण जी सांगली जिल्हा परिषद आहे ना मित्रांनो, त्यामधील जाहिरात बघा. तर तब्बल 486 पदांची जाहिरात ही आलेली आहे. बघा, प्रायमरीची 486 पदाची जाहिरात ही आलेली आहे. तर इतर मागासवर्गीय यांना भरपूर पदे आणि ST कॅटेगरीला 125 पदे, 152 म्हणजे OBCला 152 आणि STला 125 अशी बंपर वॅकन्सी ते आहे. त्यानंतर हँडिकॅप लोकांसाठी 19 जागा रिझर्व आहे. आता जी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता मी तुम्हाला अगोदरच बोललो, एकदा तुम्ही इकडे वरती चेक करून घ्या, त्याप्रमाणे आहे. यामध्ये त्यांनी तुमचं जे मानधन आहे ते ठेवलेलं आहे. प्रायमरी वर्गांसाठी 1 ते 4 अथवा 5 साठी 16,000 रुपये आणि 6वी ते 8वीसाठी 16,000 रुपये एवढं मानधन तुम्हाला ठेवण्यात आलेलं आहे. तर अजूनही ज्या जिल्हा परिषद आहेत त्यांचं काम चालू आहे. हळूहळू सर्वांच्या जाहिराती या अपलोड होण्याचं पूर्ण होईल येत्या 1 ते 2 दिवसामध्ये, त्यामुळे कोणीही घाई गडबड. सर्व जागा आहेत ह्या फायनल होण्याच्या अजून बाकी आहेत. सर्वांनी गडबड गोंधळ करू नका, सगळ्यांनाच प्रेफरन्स हे एकदा जाहिराती अपलोड झाल्या तुम्ही एकदा जाहिराती बघून घ्या, काय शैक्षणिक पात्रता लागते काय नाही लागत, या सर्व गोष्टींची तुम्ही खातरजमा करा आणि मग प्रेफरन्स द्यायला व्यवस्थित चालू करा. थांबा तिथे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.